Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. संवर्धनाच्या दिशेने एक मोठे पाऊल म्हणून राज्य सरकारने रत्नागिरीतील कातळ शिल्पांना आणि पेट्रोग्लिफ यांना महाराष्ट्र प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळे आणि अवशेष अधिनियम एकोणीसशे साठ अंतर्गत संरक्षित स्मारके म्हणून अधिसूचित केले आहे. देऊळ रत्नागिरी येथील पेट्रोग्लिफचा समूह पूर्वीपासून आहे, त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये कोकणचे नवे रूप पर्यटकांना साद घालणार आहे. अकोल्यात आज टी आर टी आय आयुक्त राजेंद्र भारूड यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आले आहे. टी आर टी आय आयुक्त राजेंद्र भारूड हे महाराष्ट्रातील कोळी महादेव, टोकरे कोळी, मल्हार कोळी इत्यादी अनुसूचित जातीच्या बाबतीत शासनाला खोटी माहिती देत आहेत, असे बोलत समाज बांधवांनी टी आर टी आय आयुक्त राजेंद्र भारूड यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध व्यक्त केलाय. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नांदेड दौऱ्यावर आले असून ते पुढील कार्यक्रमासाठी रवाना झाले. यावेळी वेळ घेऊन देखील शेतकऱ्यांनी निवेदन देण्यासाठी पोलीस प्रशासनातर्फे शेतकऱ्यांना धक्काबुक्की केल्यामुळे शेतकरी आक्रमक झाले आहे. त्यानंतर शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री हे बरोबर नाही असा जाब विचारल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी आपली गाडी थांबवली व त्यांच्याशी चर्चा केली. शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना अशी विनंती केली आहे की तुम्ही एक सर्वसामान्य शेतकरी गोरगरिबांचे मुख्यमंत्री असून प्रशासनाला एक विनंती करा की ज्यावेळी असे कोणी शेतकरी किंवा सर्वसामान्य नागरिक तुम्हाला भेटण्यासाठी येतात त्यानंतर असा प्रकार होऊ नये अशी विनंती शेतकऱ्यांनी केली आहे. काल नांदेड शहरात काँग्रेस पक्षाच्या वतीने आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यात काँग्रेसच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या बाबतीत बोलताना म्हटलं होतं की बारा फेब्रुवारीला नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्याला दुसऱ्यांदा स्वातंत्र्य मिळालं असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्या वक्तव्यावर अशोकराव चव्हाण यांनी आज पत्रकार परिषदेत उत्तर देताना म्हणाले, ज्यांना काही राजकारणाची उंची नाही, स्वतः प्रदेश पातळीवरच नेते समजतात, त्यांनी अशा प्रकारची वक्तव्य करणे हे त्यांना न शोभणारी बाब आहे. मी सुद्धा एक वेळी राज्याचा प्रदेशाध्यक्ष होतो. मी आमची वैचारिक उंची कधीही खाली जाऊ न देता वैचारिक पातळी सांभाळली. त्यांची वक्तव्य ही व्यक्तिगत द्वेषातून केलेली आहे. त्यांनी काल केलेलं वक्तव्य हे स्वातंत्र्य लढ्यातील बलिदानाचा हा अपमान आहे.
अंतरवाला येथील इसामाचा मृतदेह रोडवर आढळून आला होता. या प्रकरणी पोलिसांना प्रथम हा अपघात असल्याचं भासलं. यावेळी उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात दाखल केलं असता या मयताच्या डोक्यात दोन्ही बाजूला मार लागल्याचं डॉक्टरांच्या वतीने पोलिसांना सांगण्यात आलं. यावरून पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून यात हा अपघात नसून घातपात असल्याचं पोलिसांना आढळून आलंय. यावरून संशयित सतीश सदाशिव गायकवाड याला ताब्यात घेतलंय. त्याच्यासोबत जे पण त्याला या गुन्ह्यात सहकार्य करणारे आहेत त्यांचा सुद्धा शोध सुरू असून लवकरच त्यांना सुद्धा अटक केली जाणार असल्याची माहिती यावेळी पोलिसांच्या वतीने देण्यात आली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अवघ्या एक महिन्यावर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी गणेश चित्रशाळा गजबजून गेल्या आहे. मूर्तींना रंगकाम करणे, कोरीव काम, रेखणी काम व सजावट करण्यात मूर्तिकार दंग झाले आहे. दोन हजार ते बारा हजारापर्यंत गणेश मूर्ती चित्रशाळेत विक्रीसाठी उपलब्ध आहे. कच्चा माल, कलर, ब्रश इत्यादी साहित्यांची किंमत वाढल्यामुळे मूर्तीच्या किमतीत वाढ झाल्याचं कारागिरांनी सांगितलंय. भाजपवाले गायीवर बोलतात पण महागाईवर बोलत नाही, रामाचे बोलतात पण कामाचे बोलत नाही असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी भाजपावर जोरदार टीका केली आहे. पदभरती न करता शिल्लक राहिलेल्या पैशात योजना आणून मत खरेदी करण्याचे प्रयत्न केले जात आहे. दोनशे सत्तर कोटी रुपये योजनेच्या जाहिरातीसाठी खर्च केले जातात, तीनशे कोटी रुपये योजनेसाठी खर्च केले जातात, म्हणजे पाचशे कोटी रुपये केवळ योजना पोहोचवण्यासाठी खर्च केले जात असल्याचं कोल्हे म्हणाले. लाडकी बहीण योजनेच्या मुद्द्यावर देखील कोल्हे यांनी सरकारवर टीका केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांची लगबग पाहायला मिळत आहे. अशातच राज्यातील राजकारणात अनेक घडामोडी घडत असल्याचं पाहायला मिळत आहे. कोणी टीका करत आहे तर कोणी जुनी प्रकरणं बाहेर काढून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू आहे. एकीकडे नेते एकमेकांवर टीका टिप्पणी करत आहे तर दुसरीकडे पक्षाचे कार्यकर्ते एकमेकांसोबत भिडताना दिसत आहे. काही दिवसांपूर्वी मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात चांगलीच जुंपल्याचं पाहायला मिळालं. मनसे कार्यकर्त्यांकडून उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर नारळ फोडला तर राज ठाकरेंच्या गाडीवर सुपाऱ्या टाकण्यात आल्या. सर्व घडामोडी पाहता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरे विरुद्ध ठाकरे असा संघर्ष सुरू झालाय. दरम्यान आता या संघर्षाचा फायदा नेमकं कोणाला, ठाकरेंना होणार की भलताच पक्ष लोणी खाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा दिलासा मिळालाय. नाशिक जिल्ह्यातील पक्षाचे उपनेते अद्वय हिरे यांना अखेर मुंबई हायकोर्टानं जामीन मंजूर केलाय. मालेगावातील रेणुका देवी सहकारी सूत गिरणीसाठी जिल्हा बँकेकडून घेतलेला सुमारे साडेसात कोटी रुपयांचं कर्ज अपहार प्रकरणी अद्वय हिरे यांना अटक झाली होती. नाशिक जिल्हा बँकेचं कर्ज थकवल्याप्रकरणी मालेगावातील रमजानपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी अद्वय हिरे यांना पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी अटक केली होती. पोलीस कोठडीनंतर तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून हिरे न्यायालयीन कोठडीत होते. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांना तुम्ही अठ्ठ्याऐंशी उमेदवार निवडणुकीत उभे करा आणि आठ जागा निवडून आणून दाखवा असं आव्हान दिलंय. आता यावरून मनोज जरांगे पाटील यांनी बोलताना छगन भुजबळांना थेट पागल म्हणून उल्लेख केलाय. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे मराठा ओबीसी आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी मैदानात उतरले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाबाबत सर्वपक्षीय बैठक बोलवावी असं त्यांनी म्हटलंय. यावर देखील मनोज जरांगे पाटील यांनी भाष्य केलंय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.